धर्माबाद तालुक्यातील व ग्रामीण भागातून धर्माबाद येथे बाजारपेठेमध्ये येऊन स्वतः पिकून स्वतः व्यवसाय करत असतात. काही नागरिकांनी दुसऱ्यांची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय काहीतरी असावा या उद्देशानं स्वयंरोजगार करत आहे. धर्माबाद शहरामधील मेन रोडने रस्त्यावर बसून व्यवसाय करत असतात. उदाहरणतः वयोवृद्ध महिला कुटुंब चालवण्यासाठी भाजीपाला, फळे, फुले विकत असतात. दिनांक 11 सप्टेंबर बुधवार रोजी आपली व्यक्ती आपला व्यवहार हिंदू उद्योग व्यापार समिती धर्माबाद यांच्या वतीनं धर्माबाद येथील अनेक ठिकाणी रस्त्यावरती बसून शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय करतात. छोटे मोठे उद्योग करून पोट भरण्यासाठी व कुटुंब उदरनिर्वाह व्हावा या उद्देशानं व्यवसाय करतात. प्रत्येकाने आपल्या व्यक्तींकडूनच कोणतेही खरेदी करा. धर्माबाद येथील हिंदू उद्योग व्यापार समितीनं सर्व व्यावसायिकांना भेटून शुभेच्छा दिल्या. अनेक विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी हिंदू उद्योग समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी व योगाचार्य दर्शनाचार्य शिवशंकर सुरकुटवार यांनी आमच्या Hindussamrat 24 news चॅनलला माहिती दिली. Hindussamrat 24 news मुख्य संपादक. Hindussamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.